नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता घरातले सगळे कामं आवरले ती आणि आज चांगलं ऊन पडले, पाऊस उघडलाय, कडक ऊन पडले चांगलाच. इथं माझे भांडे घासून झाले ती आणि आता राहिलेला फराळ करून घ्यायचं आहे. आज करंजासाठी पीठ मळून ठेवले सकाळीच भिजायला. तर पहिल्यांदा करंजा करून घ्यायच्या त्या. इथं करंजा करण्यासाठी पीठ सकाळीच मळून ठेवलं होतं, चांगले भिजले आणि गरा तिंबला होता, त्याच्यामध्ये थोडंसं कडक करून तुपाचं मोहन टाकलं होतं आणि गार पाण्यामध्येच गरा मळून घेतला होता. चांगलं भिजलं आहे आता. तर अशा बारीक बारीक गोळ्या करायच्या आणि लाटून त्याच्यामध्ये सारण भरायचे. करंजाचं इथं सारण पण तयार आहे. तिळाचं सारण केलेलं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकला आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकले. मस्त असं सारण पण करून तयार आहे. चला आता करंजा करून घेतो आम्ही.
Bye bye.
तर आता इथं सगळ्या करंजा करून झाल्या त्या. आता तेल ठेवते तापायला आणि करंजा तळून घ्यायच्या त्या. सकाळपासनं चांगलं ऊन पडलं होतं, आता पाऊस चालू झालाय. आता इथं मोठ्या लोखंडाच्या कढईमध्ये तेल ठेवले तापायला, कारण करंजा तळून लगेच आपल्याला शेव पण पाडून घ्यायची लाडू करायसाठी. आणि बारक्या कढईत काय शेव करायला उरकत नाही, त्यामुळं मोठ्या कढईतच ठेवले तेल तापायला. आता मी करंजा तळून घेते, तोपर्यंत ताई आता लाडू करायचं पीठ मळून घेतलेल्या. तेल गरम झाले, आता टाकते करंजा तळायला.
चांगल्या अशा पलटी मारत मारत दोन्ही बाजूला तळून घेते. आणि टम्म फुगल्या त्या एकदम करंज्या चांगल्या, हे काय चांगल्या फुगल्या ते. कढई मोठी असल्यामुळं बसते ते पण भरपूर कढईमध्ये आणि उरकते ते पण तळायला. करंज्या आता चांगल्या तळल्या ते काढून घेते आता. तेल नितळून चांगलं काढते आणि लगेच दुसऱ्या सोडून घेते. आता इथं सगळ्या करंज्या तळून झाल्या त्या. आता इथं लाडू करायचं पीठ मळून घेतलंय. कणकीसारखंच मऊ मळले पण घट्ट मळले. घट्ट पीठ मळले की शेव जास्त तेल पेत नाही. आणि आता पहिला घाणा सोडलाय शेवाचा, पहिला वेढा सोडलाय. आता करून घेतो शेव. आता इथं आता आपली शेव करायची झाली, शेवटचा वेढा सोडलाय. आणि मी दोन्ही पण केले, शेव सोडली पण आणि तळली पण. आणि ताईंनी आता सगळी शेव चुरली, लगेच गरम गरम चुरली, म्हणजे चांगली चुरती गरम गरम एवढं घेऊन तसं. हे असं गरम गरम आहे तोवरच शेव बारीक करून घेतली, हातानेच केले बारीक. मिक्सरमध्ये आम्ही कधीच बारीक करत नाही, हातानेच करतो दरवेळेस. आता राहिलेली पण एखादी कधी शेवाय मोठा मोठा ती चांगली बारीक करून घेऊ आणि पाक ठेवू आता लाडूसाठी. तर आता इथं लाडूसाठी पाक करून घेतलाय आणि शेवट टाकून व्यवस्थित मिसळून आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. तर पाक शेवमध्ये मिसळून शेव एका बाजूला चोपून ठेवली, म्हणजे गार व्हायचं नाही. आता लाडू बांधून घेतो. आता येते त्यांना चांगलं. हां, चला आता लाडू बांधून घेतो. तर आता इथं सगळं लाडू बांधून झाले ते आणि मस्त झाले तर लाडू.
आता इथं मामाने गुरं आणले ते माळावरनं चारून. आता पाणी पाजते गुरं आणि पाणी पाजून बांधते दावणीला. सगळे गुरं पाणी दावून तिकडे बांधली आणि गायला बांधली इथं. कालवड सोडले प्यायला. सकाळी धार काढलेली त्यामुळे आता काय काढायची नाही. आणि आबांना भरपूर आले, हिचा पण कडकडते ते. आणि शेळ्या वरडायला लागले, त्या शेळ्यांना वैरण टाकलेले सकाळी. सकाळपासून फराळाचंच करत होतो, सकाळीच भरपूर टाकली होती. आता इथलं पटकन घराजवळचं गिनी काढते आणि टाकते शेळ्यांना नेऊन, कारण भीती वाटते झाले कडकडते ते, एक आवाज येते. आता मोबाईल बंद करते आणि वैरण काढून घेते. वैरण आणली आणि इथं शेडच्या आतमध्ये टाकली पसरून. थोडंसं निबर आहे, पण आता लांब जायला पण टाईम नाही, कारण पाऊस यायला लागला, आता चालू झाला आहे पाऊस. त्यामुळे आता जवळचीच आणली वैरण. उद्या सकाळ आणते आता कुठले तरी कवळी कवळी बघून. चालू झालाय पाऊस. आणि आता पाटीचं पाणी पूर्ण संपले. आता पाटी भरती, कालवड आतमध्ये आणून बांधते इथं आणि गाईला पण तिकडे दावणीला आणून बांधते.
शर्टाला आता टाका पाहिजे बरं केलं आता टाक आता टाकलं बरं केलं.
आतच टाकले. पाऊस चांगला चालू झालाय. सगळं बघ असं वारी टिपका येत होता. भांडे घासायच्या टायमाला चांगला मोठा सडका येत होता. नाहीतर रेनकोट घालून मामाचा भांडे घासले ती. चला स्वय नाही भिजली.
भिजली नाही म्हणून.
आता स्वयंपाकाचं बघायचे. आता चपात्या करून झाल्या त्या. आणि मी इथं आत्ताच भाजी टाकली. आता झाकून ठेवते म्हणजे शिजल पटकन. भाजी शिजली आता आणि भाजीला आपल्या मस्त अशी तरी आली. खमंग वास सुटलाय भाजीचा चांगला. स्वयंपाक करून झाला आणि आता परत लागलोय फराळ करायला. आता इथं मी रव्याचे लाडू बनवायला लागले. तूप टाकले भरपूर आणि त्याच्यामध्ये रवा टाकलाय भाजायला. आता चांगला खमंग आणि लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा रवा आणि परत मग लाडू बनवायचं. चांगला भाजून घेते आता रवा. आणि तर अनारशाचं पण पीठ बारीक करून तांदूळ त्याच्यामध्ये साखर मिसळून ठेवली. आता थोडा वेळ असंच राहून देऊ आणि नंतर थोड्या वेळाने करू मग अनारशी. रात्रीच्या नऊ वाजले त्या आणि आता आम्ही अनारशी करायला सुरुवात केली. खसखस टाकली पोळपाटावर आणि त्याच्यावर अनारशी थापून घ्यायची ती.
आणि तळते मी. तळायचं म्हणजे अनारसे एका बाजूला तळायची असते ती, पलटी करायची नसते ती. आणि वरून असं तेल शिपत राहायचं असतं. जेवढं तेल व्यवस्थित वरनं जाईल तेवढी मस्त जाळी पण येते आणि फुगते ते पण अनारशी. टम्म फुगले लगेच आणि जाळी पण यायला लागली चांगली. चांगले सोनेरी रंगावर येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे ते अनारशी. आणि इथं अनारशी ह्या बाजूने तळले ती, त्याच बाजूने अशी पालथी टाकली ती, म्हणजे ह्यात जर तेल असलं तर तेल खाली नितळून जाते. मस्त तळले ती अनारशी. आम्ही कधी केली नव्हती, पहिल्यांदाच करायला लागलो आज. दरवेळेस आत्या करते ते, पण म्हणलं आपण पण शिकावं, आता आपण तर कधी शिकायचं. अशी सगळी पालथी घालून ठेवते आता, म्हणजे ह्यातलं जे तेल आहे ते सगळं ते नितळून जाईल खाली. तर आता इथं मस्त अशा अनारसे सगळे करून झाले ते. आता हे रात्रभर असे ठेवायचे चाळणीमध्ये, म्हणजे ह्यातलं पूर्ण तेल नितळून जाते खाली. रवा चांगला भाजून घेतलाय आणि पिठी साखर करून घेतली, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकली. आता थोडंसं जेवढं लागेल तेवढं दूध घालून आता लाडू बांधून घ्यायचे त्या रव्याचं. लाडू काय हाताने नाही बांधायचं, मोदकाचा साचा आहे त्याच्यामध्येच करून घ्यायचे ते लाडू. चला आता लाडू करून घ्यायचं म्हणजे आपला फराळाचा शेवट झाला. तर आता संध्याकाळचे अकरा वाजले त्या आणि रव्याचे लाडू पण करून झाले. तर मोदकाच्या साच्यानं काय ते उरकणच करायला, दिवसभर फराळाचं करून कंटाळा आलाय, त्यामुळे आता हातानंच बांधलं लाडू. आणि लक्ष्मणचा सगळा फराळ करून झालाय आता. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.